आज आपण ह्या कॉटनच्या कपड्यापासून एक छोटीशी हँड पर्स कशी बनवायची ती बघणार आहोत. याआधी मी हिंदी चॅनलवर अशाच एका पर्सचा व्हिडिओ अपलोड केला होता, पण त्यात काही एक दोन बदल करून ही बॅग कशी बनवायची ती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे सिंपल कॉटनचं फॅब्रिक आहे आणि दोन्ही बाजूला फ्रंट बॅक दोन्ही बाजूला हेच एकच कापड वापरून आपण ही बॅग बनवायची आहे. आता मी हा कॅनव्हास आहे, पेपर कॅनव्हासपेक्षा सुद्धा हा पातळ असा कॅनव्हास आहे, तो पंधरा वीस रुपये मीटर आहे असं. तर हा कॅनव्हास मी कपड्याच्या दोन्ही बाजूला फ्रंटला आणि बॅकला दोन्ही साईडला आधी इस्त्री करून जोडून घेऊन घेते. आता इथे मी दोन्ही पीसवर हा पेपर कॅनव्हास जोडून घेतलाय आणि तो जोडल्यानंतर त्याचं माप आहे साडे तेरा इंच बाय दहा इंच असे हे दोन पीस घेतलेत सारख्याच मापाचे. त्यातला एक पीस घ्यायचा, इथे सेंटरचं मार्क हे असं फोल्ड करून सेंटर करून घेतलंय आणि इथून इथे दोन इंच, इथून इथे दोन इंच आणि हे क्रॉसमध्ये जोडून घेतलं. हे जसं जोडलंय तसं हे कट करायचं. आता इथे तुम्ही एखादी लेस जोडू शकता. हा हा असा फ्लॅप येणार आहे असा, तर तुम्ही तशी एखादी लेस जोडू शकता. ही माझ्याकडे एक ब्ल्यू कलरची बॉर्डर होती, ती मी इथे जोडून घेते. इथे इथे मी इथून अर्धा इंच सोडलं या कॉर्नरकडून आणि ही लेस जोडून घेतली. आता इथे मी नऊ इंचाची झिपर घेतली, इथून रनर घातला आणि रनर घालून झाल्यानंतर हे चार पीस घेतलेत फॅब्रिकचे. इथे तुम्ही फक्त फॅब्रिक घेऊ शकता. हे कट करताना हा कॅनव्हास जोडलेले कापडाचे तुकडे होते ते मी घेतलेत. इथे एक, मागच्या बाजूला एक शिवून घ्यायचं. हे असंच दुसऱ्या बाजूला. हे पीस मी दीड इंच बाय दीड इंचाचे हे चार पीस घेतलेत. तर इथे शिवून झाल्यानंतर इथून वर करायचं आणि इथून वर करायचं, इथे टॉप स्टिच असंच हे पीस इथे जोडायचे. आता इथे शिवून झाल्यानंतर हे झिपरच्या बाहेरचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते आधी असं कट करून घ्यायचं दोन्ही बाजूने. अशी ही आपली झिपर तयार करून झाली आहे.
आता हे दोन पीस आहेत, साडे तेरा इंच बाय दहा इंचाचा हा सेम पीस आहे, फक्त इथे मार्क इथे शेप द्यायचा आहे, ते आपण नंतर देऊया. इथून साडेनऊ इंचावर एक ओळ आखून घेतली आहे, तुम्हाला दिसत असेल ही साडेनऊ इंचावर, आणि इथून हे कट करून घ्यायचं. आता हे कट करून घेतलं आणि ही सरळ बाजू घेतली आहे. त्याच्यानंतर हा एक अस्तरसाठी कॉटनचंच कापड घेतलंय आणि त्याचं माप आहे इथे दहा इंच. आता हे दहा इंच, ही बाजू ही दहा इंचाची आहे म्हणून मी इथे हे दहा इंच घेतलंय, दहा इंच, आणि त्याची उंची आहे नऊ इंच, नऊ इंच त्याची उंची आहे. आता ही झिपर हे हे असंच बाजूला ठेवते. ही झिपर रनरची साईड अशी ठेवायची आणि इथे ठेवायची. जर ह्या हे साईडचं कापड एक्स्ट्रा असेल तर दोन्ही बाजूला ते सारखंच सोडायचं आणि त्याच्यावर त्याची उंची आहे नऊ इंच आणि रुंदी आहे दहा इंच. तर ही सरळ बाजू सरळ बाजू ह्याच्यावर ठेवायची अशी आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता ही इथे मी शिवून घेतलं. शिवून झाल्यानंतर हे थोडंसं एक्स्ट्रा फॅब्रिकचा छोटासा हा पीस बाहेर आलाय आणि इथे सुद्धा ही पट्टी थोडीशी कट करून घ्यायची इथे. आणि ते झाल्यानंतर हे अस्तर मागच्या बाजूला करायचं हे असं आणि इथे टॉप स्टिच, इथे टॉप स्टिच करून झाल्यानंतर ह्या अस्तरची दुसरी बाजू इथे झीपच्या वरच्या बाजूला ठेवायची अशी आणि हे हा कट केलेला भाग ह्याच्यावर शिवून घ्यायचा. आता ही सुद्धा बाजू शिवून झाल्यानंतर ही शिलाई वरच्याच बाजूला राहील अशी अशीच आणि हा भाग फक्त वर करायचा आणि इथे टॉप स्टिच करून घ्यायचं. आता इथे शिवून घेतलं, हे असं यायचं. तर हे अस्तर असं खाली आहे, इथून इथे शिवून घ्यायचं, इथून इथे शिवून घ्यायचं. आता ही झिपर जोडून झाल्यानंतर इथे तुम्ही असाच शेप देऊ शकता किंवा हे जोडताना सुद्धा हा शेप देऊ शकता. इथे मी असं फोल्ड करून सेंटरचं मार्क करून घेतलंय झीपच्या वरच्या बाजूला आणि त्याच्यानंतर इथून हे जे मार्क आहे इथून सव्वा इंच मार्क करायचं, सव्वा इंचाचं. त्याच्यावर आपल्याला हे मॅग्नेटिक बटन जोडायचं आहे आणि ते कसं जोडायचं ते बघूया. ह्या पीसवर ह्या झिपरच्या बाजूला आपल्याला ही साईड बटनची जोडायची आहे. ह्या दोन साईड आहेत अशा, ही आणि अशी, त्यातली ही साईड इथे जोडायची आहे.
सगळ्यात आधी इथून सव्वा इंचाचं जे मार्क आहे त्याच्यावर हे असं मार्क करून घेतलं. त्याच्यानंतर ही बटनची मागची बाजू घ्यायची आणि हे जे सेंटर आहे तिथे हे मार्क केलं होतं ते सेंटर ठेवायचं हे असं, आणि दोन्ही बाजूने हे असं मार्क आधी मार्क करून घ्यायचं आधी हे असं पेनाने. त्याच्यानंतर इथे मार्क केलाय इथे आणि इथे, त्याच्यावर छोटेसे कट करायचे हे असं इथे आणि इथे. त्याच्यानंतर ह्या हा असा रबर शीटचा एक छोटासा पीस घेतला, हा असा मागे ठेवायचा आणि ह्या बटनची ही बाजू जिथे होल केले होते तिथून हे हे असं आतमध्ये घालायचं. हे असं आतमध्ये घातलं. त्याच्यानंतर हे लॉक घ्यायचं, हे लॉक करून टाकायचं. हे असं इकडे बाहेरच्या बाजूला किंवा आतल्या बाजूला हे असं फोल्ड करायचं आणि हे झाल्यानंतर ही एक्स्ट्रा रबर शीट ही अशी कट करायची. आता हे असं बटन जोडून घेतलं. त्याच्यानंतर हे एकदा चेक करायचं की झिपर जोडल्यानंतर हे थोडंसं छोटं मोठं झालंय का नाही, हे बरोबर अगदी दोन्ही पीस सारखेच आहेत. त्याच्यानंतर ही बाजू ही अशी अर्धा इंचपेक्षा थोडीशी कमी ही अशी फोल्ड करायची अशी, आणि त्याच्यानंतर ही बाजूसुद्धा ही अशी करायची आणि ही अशी फोल्ड करायची. आता हे असं आतल्या बाजूने फोल्ड करून घेतलं, ही बाजूसुद्धा अशी आतल्या बाजूने फोल्ड करून घेतली. आता ह्या फोल्ड केलेल्या बाजू एकावर एक अशा ठेवायच्या, दोन्ही सरळ बाजू एकत्र येतील अशा, आणि ही लेस लावलेली बाजू आणि ही झिपरची बाजू वरच्या बाजूला येईल ह्याचं असं ठेवायचं. आणि इथून ही अशी फोल्डच ठेवायची, ही अशी अशी आणि अशी. इथून शिवायचं, इथून हे असं असा शेप इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. ही सुद्धा बाजू अशीच फोल्ड राहील. आता तुम्ही इथे बघू शकता हे मी फोल्ड करून इथून असं फोल्ड केलंय दोन्ही बाजूने आणि इथून इथेपर्यंत शिवून घेतलं. ही बाजू ओपन आहे आणि ते झाल्यानंतर हे असं शिलाईच्या बाहेरचं जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते असं कट करून घ्यायचं आणि हे कट करताना हा शेप सुद्धा हा असाच कट होईल, असा शेप सुद्धा कट करून घ्यायचा इथेपर्यंत. आता इथे हा शेप कट झाल्यानंतर जिथून आपण टर्न केलं होतं हे इथे कट करायचं दोन्ही बाजूला, हे असं. आणि त्याच्यानंतर इथून ही बॅग सरळ करायची. आता ही बॅग सरळ बाजूला करून घेतली आणि ही ओपन बाजू आहे. त्याच्यानंतर आता मॅग्नेटिक बटनची ही दुसरी बाजू आपल्याला जोडायची आहे. तर इथे चॉकने मार्क करून घ्यायचं आणि ते झाल्यानंतर हा भाग ह्या झीपच्या इथेपर्यंत येईल, हे असं ठेवायचं असं, आणि हे असं फोल्ड करायचं. फोल्ड केलं आणि हे मार्क करायचं. इथे हे सेंटरचं मार्क होईल. आता हे मार्क केल्यानंतर हे मी इथे मार्क करून घेते आणि ही बटनाची मागची बाजू ह्या सेंटरवर ठेवायची आणि दोन्ही बाजूने हे असं मार्क करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे असं एकच बाजू घ्यायची, ही एक बाजू घ्यायची आणि जिथे मार्क केलं होतं तिथे हे असे छोटेसे कट करून घ्यायचे. आधी हे असं कट करून घेतलं, त्याच्यानंतर हे ही बटनाची ही बाजू आतमध्ये घातली. त्याच्यानंतर एक रबर शीट सपोर्टसाठी ही अशी, त्याच्यानंतर हे लॉक लावून घ्यायचं. रबर शीटचा एक्स्ट्रा भाग कट करायचा. आता ह्या बटनची ही बाजू ही अशी आतमध्ये जोडली गेली, हे असं येईल. ते झाल्यानंतर इथून हे टॉप स्टिच करायचं. ही बाजू शिवून घेतली. त्याच्यानंतर हे असं फोल्ड करायचं, जसं आपण बटनाची दुसरी बाजू मार्क करताना केलं होतं, ह्या झिपरच्या वरच्या शिलाईच्या इथपर्यंत, आणि हे दोन्ही ह्या बाजू अशा एका लेवलमध्ये ठेवायच्या. हे असं बंद होतं, हे असं उघडायचं आणि इथून लॉक करायचं. हे असं इथून इथे आणि इथे लॉक. इथे ही पर्स आपली शिवून झाली आहे. बऱ्याचदा आपल्याला, तुम्ही जर बिगनर्स असाल तर हे बटन कसं लावायचं, हे बटन आतमध्ये लॉक कसं होतं, बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, तर तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्की अशी छानशी पर्स शिवू शकता. आणि शिवून झाल्यानंतर मला खाली कमेंट करून सांगा की तुम्ही शिवलेली बॅग कशी झाली. आणि जर तुम्हाला हे माझे व्हिडिओ आवडत असेल असतील तर लाईक आणि शेअर करा.
मी ह्या पर्सचा व्हिडिओ माझ्या हिंदी चॅनलवर अपलोड केला होता आणि आता ह्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे ते मी सांगते. इथे मी दोन्ही बाजूला एकच कापड वापरलंय, त्याच्यामुळे ही पर्स उघडल्यानंतर हे असं छान असं दिसेल. आणि इथे मी अस्तरसाठी वेगळा कपडा घेतला होता, त्याच्यामुळे ही पर्स उघडल्यानंतर हा अस्तरचा कपडा दिसेल. त्याच्यानंतर ही झिपर ही झिपर आहे, इथून मी लॉक केली होती, त्याच्यामुळे ही साईडची शिलाई करताना ही झिपर मध्ये येत नाही, नाही हा कपडा येतो. तसं ही झिपर मी ह्याच दहा इंचाच्या मापाची घेतल्यामुळे इथे ही ह्याच्या ह्या शिलाई देते. तुम्हाला जो प्रकार आवडला असेल तो प्रकार तुम्ही बघून शिवू शकता.